shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओला चालू करते. प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये एकतरी मुलगी ही जन्माला आलेलीच असते. प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला लाडाने प्रेमाने लहानाची मोठी करतात व तिचं लग्न लावून तिला सासरी पाठवतात. प्रत्येक मुलीसाठी तिचे माहेर हे तिच्या आयुष्यातील किंवा स्वर्गापेक्षाही सुंदर ठिकाण असते. मात्र मुलीला कितीही लाडाने माहेरी वाढवलं असलं तरीही तिला आपल्या पतीसाठी किंवा आपल्या मुलांसाठी तिला सासरी हे जावंच लागतं. मुली आपल्या घरी आल्यानंतर म्हणजेच माहेरपणास आल्यानंतर आपल्या माहेरातून अशा काही गोष्टी आहेत त्या घेऊन जाण्यासाठी आतुर असतात किंवा आपल्या घरातल्या लोकांचं प्रेम, आपुलकी आणि आपल्या घरातील ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आई वडील आपल्या हक्काने आपल्या मुलीला देत असतात. मुलगी आपल्या घरी आल्यानंतर आपण माहेरातून तिला काहीतरी द्यावं ही भावना प्रत्येक आईवडिलांची असते. तसेच त्या मुलीलाही वाटत असते की आपल्या माहेरातून एखादी गोष्ट आपण सासरी घेऊन जावे. मात्र एक गोष्ट ही चुकूनही त्या मुलीला देऊ नका. तुमच्या मुलीच्या सासरी एक गोष्ट देऊ नका किंवा पाठवू नका, अन्यथा तुमच्या घरी व तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्या सासरी अत्यंत भयानक असे प्रकोप निश्चित घडू शकतात. ते कोणती गोष्ट आहे हे पाहण्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ सविस्तरपणे पाहावा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. तर ती गोष्ट म्हणजे गणपतीची मूर्ती किंवा फोटो होय. मुलगी म्हणजे घरात लक्ष्मी असते. लक्ष्मी आणि गणपतीच्या कृपेने घरात धन, संपदा, सुख, शांती, आरोग्य असते. आणि अशातच लक्ष्मी घरातून जाताना, अर्थात लक्ष्मी ही घरची मुलगी असते. मुलगी घरातून जाताना आपण तिच्यासोबत गणपती दिल्यास गणपती व लक्ष्मी हे दोघेही घरातून जातात आणि त्यामुळे घरात मोठी धनहानी होऊ शकते. मुलगी सासरी जाताना तिच्याबरोबर कधीही गणपतीची मूर्ती किंवा फोटो, त्याचबरोबर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो देऊ नये. त्यापैकी आणखीन एक, जर तुमच्या घरामध्ये जर मुलगीला लोणचं किंवा भोपळा देत असाल तरीही दक्षता घेत जा, कारण मुलीच्या सासरी जर माहेरातून लोणचं दिलं तर त्यामध्ये किंवा नातेसंबंधामध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते.
अशा काही गोष्टी असतात, त्यामुळे आपण घरातून किंवा आपल्या माहेराहून अशा काही गोष्टी कदापिही आपल्या सासरी नेऊ नये. त्यामुळे नातेसंबंधात बिघाड निर्माण होऊन नात्याला तडा जाण्याची शक्यता असते. अशा अशाने सुख समृद्धीचा लोप होतो. त्यामुळे ही गोष्ट सोडून तुम्ही गिफ्ट किंवा भेट म्हणून, आशीर्वाद म्हणून, प्रेम म्हणून मुलीला सासरी देऊ शकता. मुलीला प्रेम, माया, त्याचबरोबर ज्या गोष्टी देण्यासारख्या असतात, ज्या गोष्टीमुळे कोणताही अनर्थ होणार नाही, अशा गोष्टी आपण आपल्या मुलीला माहेरून सासरी देऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.